हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे समुद्राने घेतलेलं वचन. ती दरवर्षी एकाच दिवशी समुद्रकिनारी जायची. पावसाळ्याचा शेवटचा रविवार. लोक म्हणायचे, आर्या वेडी झालीये बहुतेक, एवढ्या वर्षांनीही ती त्या जागी का जातेय? पण आर्या काही उत्तर द्यायची नाही. फक्त शांतपणे समुद्रासमोर बसायची, लाटांकडे बघत. हातात एक लहानसा पांढरा फुलांचा गुच्छ आणि जुनं पत्र. त्या दिवशी सागर तिच्या डोळ्यातही असायचा, शब्दांशिवाय, पण बोलका. 10 वर्षांपूर्वीचा तो काळ. कोकणातील छोटं कॉलेज, जिथे समुद्र जवळ होता आणि स्वप्नं अजून न विरघळलेली होती. आर्या BAच्या दुसऱ्या वर्षात होती आणि सागर नावाप्रमाणेच गहिरा, शांत पण जिवंत. पहिल्यांदा दोघांची भेट झाली ती कॉलेजच्या नाटक स्पर्धेत. आर्याने तिच्या संवादात चूक केली आणि सागरने पटकन त्या प्रसंगाला वाचवलं. त्या दिवसानंतर दोघे दररोज बोलू लागले. सागर आर्याच्या वहीत कविता लिहायचा आणि आर्या त्याच्या बोटांवर रंग लावायची. तू रंगांमध्ये हरवतोस आणि मी तुझ्या शब्दात. हळूहळू ते दोघं कॉलेजमधलं सर्वात सुंदर जोडपं बनलं. कॉलेज संपल्याच्या दिवशी सागर म्हणाला, आर्या, तू जिथे असशील, मी दरवर्षी याच समुद्रकिनारी येईन, त्या आपल्या जागी. आर्याने हसून विचारलं, आणि जर पाऊस आला तर? सागर म्हणाला, मग लाटा आपल्या प्रेमाचं छत्र धरतील. त्या दिवशी त्यांनी दोघांनी समुद्राच्या लाटांसमोर एक वचन दिलं, एकमेकांवर प्रेम करायचं, जरी आयुष्य वेगळं करून टाकलं तरी. कॉलेज संपल्यानंतर सागर मुंबईत नोकरीला गेला आणि आर्या गावातच शिक्षक झाली. फोनवर रोज बोलणं, स्वप्नं, योजना सगळं नेहमीसारखं सुरू होतं. पण एक दिवस सागरच्या ऑफिसच्या बसला अपघात झाला. काही प्रवासी वाचले, पण सागरचं शरीर सापडलं नाही. समुद्राजवळच त्या बसने उलटी झेप घेतली होती. काही दिवस शोधाशोध झाली, पण काहीच निष्पन्न झालं नाही. शेवटी आर्याच्या वडिलांनी सांगितलं, सागर गेला गं, आता पुढे बघ. पण आर्या मात्र रोज समुद्राकडे बघत राहिली, तो परत येईल, लाटांमधूनच. 3 महिन्यांनी एका कोकणी बोटवाल्याने आर्याला एक पाकीट आणून दिलं. त्यात एक पत्र आणि एक लहानशी पिशवी होती. पत्रात लिहिलं होतं, आर्या, जर तुला हे मिळालं असेल तर समज समुद्राने मला स्वतःजवळ घेतलंय. माझं काहीच उरलेलं नाही, फक्त ही हाडांची राख.
मला समुद्रातच विसर्जित कर. कारण तिथेच आपण पहिल्यांदा भेटलो होतो. तिथेच मी कायम तुझ्यासोबत राहीन. सागर. आर्याने त्या दिवशी समुद्रकिनारी उभी राहून अश्रूंनी भिजलेल्या हातांनी ते हाड पाण्यात विसर्जित केलं. लाटांनी ते अलगद घेतलं, जणू काही समुद्राने आपलं मूल परत घेतलं. त्या दिवसानंतर आर्या दरवर्षी त्याच दिवशी समुद्रकिनारी जायला लागली. कधी पावसात, कधी उन्हात, पण ती यायचीच. कधी ती समुद्राशी बोलायची, "सागर, तू अजून माझ्याशी रागावलायस का?" आणि लाटांमधून एक फूल तिच्या पायाशी येऊन थांबायचं. ती हसून म्हणायची, "माहितेय मला, तू अजूनही ऐकतोस." लोक म्हणायचे ती वेडी झालेय, पण आर्या जाणून होती, प्रेम कधीच मरत नाही. ते फक्त रूप बदलतं. लाट होतं, वारा होतं, आठवण होतं. 10 वर्षांनी आर्याची तब्येत बिघडू लागली. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्हाला विश्रांती हवी. पण ती हसली, "मी विश्रांती घ्यायला जातच आहे सागरकडे." त्या वर्षी तिने पुन्हा समुद्रकिनारी फुलं नेली, पण यावेळेस ती पाण्याच्या काठावर थांबली नाही. ती हळूहळू समुद्रात उतरली आणि लाटांनी तिला सामावून घेतलं. लोकांनी नंतर फक्त तिची ओढणी आणि एक पत्र सापडलं. "मी येते सागर, तू वाट बघितलेली जागा रिकामी ठेवली ना?" आजही कोकणातल्या त्या किनाऱ्यावर पावसाळ्याच्या शेवटच्या रविवारी लाटांमधून दोन आवाज ऐकू येतात. एक आर्याचा आणि एक सागरचा. कोणी म्हणतात, त्या दोघांचं प्रेम समुद्रात जिवंत आहे, जिथे शब्द नाहीत, पण वचन अजूनही धडधडतं. ती दरवर्षी एकाच दिवशी समुद्रकिनारी जायची, कारण त्या दिवशीच तिच्या प्रेमाचं हाड समुद्रात विसर्जित केलं गेलं होतं. पण त्या समुद्रानेही आपलं वचन पाळलं. तो कधी तिला एकटी सोडत नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.